नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK Setu Marathi न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहाणा येथे कृषी विभागाच्या श्रमदानातून वनराई बंधाऱ्याचे बांधकाम. शहादा येथे कृषी विभाग व गावकऱ्यांच्या संयुक्त श्रमदानातून पाणी अडवा पाणी जिरवा या उपक्रमांतर्गत वनराई बंधारा उभारण्यात आला. सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुडे यांचे मार्गदर्शनाखाली पावसाळा संपल्यानंतर हंगामी वाहणाऱ्या नाल्यात सिमेंटच्या रिकाम्या पिशव्या, माती व वाळूचा वापर करून पारंपरिक पद्धतीने बंधारा बांधण्यात आला. कमी खर्चात ग्रामस्थांच्या सहभागातून उभारलेल्या बंधाऱ्यामुळे अंदाजे तीन फूट उंचीचे आणि जवळपास पन्नास मीटरपर्यंत पाणी अडविण्यात यश आले. सुळे यांनी सांगितले की या जलसाठ्यामुळे रब्बी ज्वारी, हरभरा, भाजीपाला यासारख्या पिकांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. तसेच पाळीव जनावरे, पशुपक्षी, वन्य प्राण्यांना पिण्यासाठी पाण्याची सोय होणार असून परिसरातील विहिरी, बोरवेलची पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. या उपक्रमातून जलसंधारण क्षमतेत वाढ होऊन शेतकऱ्यांचा रब्बी हंगामातील पाण्याचा तुटवडा कायमशी भरून निघणार आहे. पाणी आडवा पाणी जिरवा, जल हे जीवन है अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. या श्रमदानात शहादा सरपंच रवींद्र पाडवी, माजी सरपंच किरण भंडारी, सामाजिक कार्यकर्ता पद्माकर सुडे, ग्रामपंचायत सदस्य आकाश भंडारी, राकेश सुडे, गावपुजारी रणसिंग सुडे, सोमनाथ जाधव, रवींद्र तडवी, संजय भांबरे, अर्जुन पवार, बल्लू पावरा, विकेश पवार, अस्तर पटले आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOK Setu Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK Setu Marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.